Pachora तालुक्यातील मोजे परधाडे येथे सर्रासपणे होत असलेल्या अवैध वाळू वाहतुकीस आळा घालण्यासाठी ग्रामपंचायत परधाडे व Pachora महसूल प्रशासनाने संयुक्तरित्या कारवाई करण्यासाठी हायटेक पाऊल उचलले असल्याची माहिती आज दिनांक 7 जून 2025 रोजी दुपारी 2 वाजता देण्यात आली आहे. गिरणा परिसरातील या भागात अवैधरित्या सर्रासपणे वाळूची चोरटी वाहतूक केली जाते. संबंधित महसूल प्रशासनाकडून वारंवार कारवाई करून देखील वाळू चोरी थांबत नसल्यामुळे नदीकाठच्या रस्त्यांवर जेसीबीने खड्डे खोदण्यासोबतच एक पाऊल पुढे जाऊन परधाडे गावातील मुख्य एंट्री पॉईंट ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. त्याद्वारे वाळू चोरीवर नियंत्रण ठेवले जाईल. वाळू चोरट्यांच्या वाहनांच्या हालचालींवर लक्ष ठेवून सीसीटीव्ही कॅमेऱ्यात रेकॉर्ड झालेल्या वाळू माफियांवर गुन्हे दाखल करण्याची पुढील कारवाई देखील केली जाईल, असे निवासी नायब तहसीलदार विनोद कुमावत, मंडळ अधिकारी RD Patil यांनी यावेळी सांगितले. आतापर्यंत 20 ते 22 अवैध गौण खनिज वाहतूकदारांवर कारवाई केली असून देखील वाळू माफिया थांबायला तयार नसल्याने ही नवीन हायटेक पद्धतीची शक्कल लढवत यांचा पुरता बंदोबस्त करण्यासाठीचे एक पाऊल पुढे मानले जात आहे. तर यापुढेही अजून ठोस कारवाई केली जाईल, असे महसूल विभागातर्फे सांगण्यात आले आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.